महत्वाची योजना जर कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्याची सुरुवात देखील या ठिकाणी झाली. तुम्हाला सांगतो बहिणींनो, हा निर्णय घेतला ना, सभागृहामध्ये विरोधी पक्षाचे लोक उभे राहायचे आणि म्हणायचे फसवणूक करताय, पैसे देता येणार नाही, तुम्ही देणार नाही, हे पोचणार नाही, हे खोटं आहे, ही लाच आहे. पण आज 1 कोटी 90 लाख बहिणींच्या खात्यात पैसे पोचले आणि बाकी बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरमध्ये पोचणार. 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याला 1,500 रुपये आम्ही टाकणं सुरू केलं. काही बहिणींनी मला सांगितलं त्यांचे पैसे यायचे आहेत, काळजी करू नका, आठवड्याभरात येतील. फक्त एकच माझी विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की जवळपास आपल्या नगर जिल्ह्यामध्ये 1.5 लाख महिला अशा आहेत की ज्यांचे योजना तर पास झाली आहे पण त्यांचं जे खातं आहे त्या खात्याचं KYC झालेलं नाही आहे आणि म्हणून त्या खात्यात पैसे चालले नाही आहेत. आमच्या त्या बहिणींना जिल्हाधिकारी महोदय आणि पालकमंत्री महोदय थोडी मदत करून त्यांच्या खात्याचं KYC करून घ्या, जेणेकरून त्यांचे मंजूर झालेले पण पाईपलाईनमध्ये अडकलेले पैसे त्यांच्या खात्यामध्ये जातील. बहिणींनो काळजी करू नका, एकही बहीण आम्ही अशी राहू देणार नाही की जिच्या खात्यामध्ये दिवाळीची ओवाळणी जाणार नाही. आमच्या प्रत्येक बहिणीपर्यंत हे पोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. पण मला तुमच्या काही सावत्र भावांपासून तुम्हाला सावध करायचं आहे. आपल्याला कल्पना आहे, ही योजना आम्ही सुरू केल्यानंतर काही सावत्र भाऊ त्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि मग नाना पटोलेजी आमचे काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांचे निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हे उच्च न्यायालयामध्ये गेले, हायकोर्टमध्ये गेले आहेत आणि हायकोर्टात त्यांनी सांगितलं आहे, लाडकी बहीण योजना, मोफत शिक्षणाची योजना, गुलाबी ऑटोची योजना, या सगळ्या मोफत सिलेंडरची योजना, म्हणाले या सगळ्या योजना पैशाचा अपव्यय आहे, पैशाचा चुराडा आहे, त्यामुळे या सगळ्या योजना स्थगित करा, अशा प्रकारची मागणी त्यांनी त्या ठिकाणी केली. पण बहिणींनो चिंता करू नका, तुमचे 3 भाऊ बसलेले आहेत. आम्ही उच्च न्यायालयामध्ये मोठ्यात मोठा वकील उभा केला आणि अजूनही त्याच्यावर स्थगिती येऊ दिली नाही आणि येऊ देखील देणार नाही, कारण आमच्या बहिणीच्या हक्काचे पैसे आहेत. पण सावत्र भावांची नियत बघा, काल परवा सन्माननीय आदित्य ठाकरेजी म्हणाले, एकदा आमचं सरकार येऊ द्या, या मागच्या सरकारने, महायुतीच्या सरकारने घेतलेले सगळे निर्णय हे आम्ही रद्द करून टाकू. म्हणजे यांच्या पोटात खतखतताय आणि डोक्यात चाललाय, सरकारमध्ये आलं की पहिले लाडकी बहीण योजना ही बंद करून टाकायची. काल परवा आमच्या शिंदेताई त्या ठिकाणी म्हणाल्या, प्रणितीताई म्हणाल्या, लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांना दिलेली लाच आहे. अरे काही बोलताना शरम करा. या आपल्या बहिणी आहेत. हा काय पैसा कोणाच्या बापाचा पैसा आहे? हा पैसा सरकारचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा आहे. जर जनतेचा पैसा, बहिणींचा पैसा त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतोय तर आमच्या बहिणींना लाचखोर म्हणण्याचा अधिकार कोणाला आहे का? सांगा, आहे का कोणाला अधिकार? नाही ना. मग या ठिकाणी अशा प्रकारचे वक्तव्य हे करतात. एक नेते म्हणाले की या ठिकाणी 1500 रुपयात काय होतं? मी त्यांना सवाल विचारला, तुम्ही तर 40 वर्ष राज्य केलं, फुटकी कवडी बहिणींना दिली नाही. अरे सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला येणाऱ्या लोकांना 1500 रुपयाचं मोल समजू शकत नाही. जी माझी भगिनी महिन्याच्या शेवटी हिशोबाला बसते आणि हिशोबाचा वेळ मेळ लागत नाही, म्हणून आता काय आपण कमी करायचं, कुठला खर्च कमी करायचा याचा विचार करते, त्या माझ्या भगिनीला माहिती आहे 1500 रुपयाचं मोल काय आहे. जी माझी भगिनी रोज शेतीमध्ये राब राब राबायला जाते, त्या ठिकाणी आपल्या हाडाचं काळं करते, आपल्या रक्ताचं पाणी करते, त्या माझ्या भगिनीला माहिती आहे या पैशाचं मोल काय आहे. त्या माझ्या भगिनीला माहिती आहे. दुर्दैवाने जिच्या घरी, जिच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहिलं जात होतं, पण आता तिच्या खात्यात पैसे यायला लागले तर घरचे लोक देखील तिच्याकडे थोडं सन्मानाने पाहायला लागले. अशा प्रकारच्या माझ्या बहिणीला या पैशाचं मोल माहिती आहे. आणि म्हणून हे जे लोक तुमची योजना बंद करायच्या पाठीमागे लागलेले आहेत त्यांना मी सांगतो, खबरदार, आमच्या बहिणीच्या पैशाकडे नजर ठेवली तर आम्ही तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि म्हणून ही योजना चालणार. तुमच्या आशीर्वादानं पुढचे 5 वर्ष आम्ही ही योजना चालवणार आणि तुमचा आशीर्वाद जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत अखंडितपणे आणि वाढीव पद्धतीनं ही योजना आम्ही सुरूच ठेवणार आहोत, हे देखील या निमित्ताने मी सांगतो.